आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता बातमी आहे ती म्हणजे दिल्लीमधल्या केजरीवाल सरकारच्या धर्तीवर आता Mahavikas Aghadi सरकार गरिबांना मोफत वीज देण्याचा विचार करते. तर येत्या वर्षभरामध्ये हा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे.
आता गरिबांना मोफत वीज, शंभर युनिट वीज मिळणार मोफत. Thackeray सरकारची चाचपणी. राज्यातील महाविकास आघाडीचं सरकार आता गोरगरिबांना शंभर युनिट वीज मोफत देण्याचा विचार करतंय. ऊर्जा खात्यानं याविषयी चाचपणी करायलाही सुरुवात केली आहे. तसंच या संदर्भात आराखडा तयार करण्याचा आदेश ऊर्जा मंत्र्यांनी दिलाय.
गरिबांना राज्यातल्या जे शंभर युनिटपर्यंत वीज वापरतात त्यांना फ्री द्यायचं आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचा प्रयत्न करणे.
दिल्लीतील केजरीवाल सरकारच्या धर्तीवर आता महाविकास आघाडीचं सरकार मोफत वीज देण्याच्या दिशेनं पावलं टाकतंय. गेली पाच वर्ष दिल्लीत मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी गरिबांसाठी दोनशे युनिटपर्यंत वीज मोफत योजना यशस्वीपणे राबवली. या योजनेमुळे सरकारला मोठी प्रसिद्धीही मिळाली. त्याच पद्धतीनं आता महाविकास आघाडीचं सरकार गोरगरिबांना शंभर युनिट वीज मोफत देण्याविषयी विचार करतंय. ही योजना लागू झाली तर गरिबांना मोठा दिलासाही मिळेल. मात्र ऊर्जा मंत्र्यांच्या या घोषणेवर विरोधकांनी आता टीका सुरू केली आहे.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सामील असलेलं कुठलंही सरकार जेव्हा वीज मोफत देण्याची भाषा करतं तेव्हा पहिल्यांदा आणि शेवटी आठवण होते सुशीलकुमार शिंदेच्या नेतृत्वाखाली त्या सरकारने केलेली वीज बिल माफी. त्यांनी निवडणुकीच्या तोंडावरती शून्य रकमेची वीज बिलं शेतकऱ्यांना पाठवली. निवडणुका जिंकल्यानंतर ताबडतोब त्या बिलांच्या जागी खरी बिलं पाठवून त्याची वसुली सुरू केली. त्यामुळे त्यांच्याच भाषेत सांगायचं तर लबाडा घरचा अवतरण आहे.
ही योजना लागू करण्यापूर्वी वीज उत्पादनाचा खर्च कमी करून वीज गळती रोखण्यावर भर दिला जाणार आहे. खरं तर राज्यात पाच हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांच्या वीज दरवाढीचा प्रस्ताव महावितरणानं वीज नियामक आयोगाला दिलाय. एकीकडे राज्यात ही परिस्थिती असताना आता शंभर युनिट वीज मोफत योजना कशी तडीस जाणार आहे हा खरा प्रश्नच आहे. सागर कुलकर्णीसह bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.